लोकसभेचा धुरळा शांत झाला, आता महाराष्ट्र विधानसभेचा आखाडा तयार होतोय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी काँग्रेस पक्षाशी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर लढण्याची तयारी असल्याचं सूचक वक्तव्य केलंय. नाना पटोले स्वबळाचे संकेत देणारे पहिले नेते नाहीत. या अगोदर राज ठाकरे, उध्दव ठाकरे आणि आता काँग्रेसने शड्डू ठोकलाय. महाराष्ट्रात तसं युती आघाडीचं राजकारण आहे, तसाच प्रयोग स्वबळाच्या राजकारणाचाही झालाय. प्रत्येक पक्षाला आपली ताकद वाढवण्याची महत्त्वाकांक्षा आहे. अलीकडच्या काळात दोन हजार चौदा साली पहिल्यांदा युती तुटली, त्यापाठोपाठ आघाडी फिसकटली आणि सारे पक्ष स्वतंत्र मैदानात उतरले. युती आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सांगलीच्या जागेवरून उध्दव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये चुरस झाली. काँग्रेसनं बंडखोरी करत निवडणूक लढवली. चुरशीच्या लढतीस काँग्रेस जिंकलं. मात्र यावरून महाविकास आघाडीमध्ये काही काळ तणावाचं वातावरण देखील पाहायला मिळालं. आता परिस्थिती वेगळी आहे. एक खासदार असलेल्या काँग्रेसचे सांगलीची जागा पकडून आता चौदा खासदार झाले. आता परिस्थिती वेगळी आहे. दोन हजार एकोणीस साली एक खासदार असलेल्या काँग्रेसचे सांगलीची जागा पकडून आता चौदा खासदार झाले. लोकसभेला महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष काँग्रेस ठरली. मग अशात महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असणार, आघाडीतला मोठा भाऊ कोण होणार यावर खेचाखेची होऊ शकते. त्या अगोदर विधानसभेला स्वबळाचा शड्डू ठोकत नेत्याकडून दबाव वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. दुसरीकडे महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी अकेला चलोची तयारी चालवली आहे. महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आणि शिंदेंच्या शिवसेनेला लोकसभेत कमी जागा मिळाल्या. आता विधानसभेला जास्त जागांची मागणी असणार आहे. तर दिलेल्या जागाही निवडून आल्या नाहीत, मग जास्त जागा कशाच्या आधारावर घ्यायच्या असा सवाल भाजप करू शकते. एकंदरच महाराष्ट्र विधानसभेत सर्वात मोठा पक्ष होण्यासाठी भाजप आखणी करत आहे. त्यामुळे महाविकास आघाडी पाठोपाठ महायुतीत सुद्धा बेबनाव होण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंनी त्याची सुरुवात केली. आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार काय निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे. युती असो की आघाडी, मुख्यमंत्री पदाची खुर्ची सर्वच पक्षांना खुणावते. एकत्र लढल्यावर जागा वाढणार की स्वतंत्र, सर्वांकडे त्याचा अर्थमॅटिक्स आहे. कुणाचं आणि कसं ते जुळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.